लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा सध्या सुरू आहे आणि याच यात्रेत आसाम राज्यात गुंड प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केलेला आहे. तसेच राहुल गांधी यांना शंकराच्या जन्मस्थळी असलेल्या मंदिरात जाण्यापासून भाजप शासनाने दडपशाहीनं रोखण्याचा प्रयत्न केला. याच्या निषेधार्थ शहर काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट आकाश छाजेड यांच्या मार्गदर्शनाखाली पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस कार्यालयामध्ये काल निषेध नोंदवलेला आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी दादागिरी. हम तुम्हारे साथ. राहुल गांधी आगे बढ़ो, राहुल गांधी आगे बढ़ो, गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नहीं चलेगी दादागिरी, नहीं चलेगी. राहुल गांधी तुम संघर्ष करो, भारत जोडो. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रीय काँग्रेस नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. राहुल विश्वास है, हेमंत विश्वास है, हेमंत विश्वास है. अरे आसाम का मुख्यमंत्री, का मुख्यमंत्री.
भाजपा आणि भाजप प्रणित सरकारचा राहुल गांधींच्या लोकप्रियतेमुळे तोल घसरतोय, त्यामुळे ते दडपशाही पद्धतीनं गांधींना रोखण्याचा प्रयत्न करतात. मात्र भारत जोडो न्याय यात्रा कुणीही अडवू शकत नाही. भाजपच्या दडपशाहीला काँग्रेस कार्यकर्ता कधी घाबरणार नाही, त्यांना उत्तर दिले जाईल, अशा शब्दात यावेळी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी संताप व्यक्त करत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत.
राहुल गांधींची आज भारत जोडो न्याय यात्रा दुसऱ्या टप्प्यातून चालू असताना, आसाम भागातून चाललेली असताना, ते लोकांना भेटत असतानाच आज तिथल्या असलेल्या मंदिरामध्ये ते जात होते. किंबहुना तिथे परवानगी सुद्धा देण्यात आली होती. त्यांचा कार्यक्रम ठरलेला होता मंदिरात जाण्याचा, परंतु अचानक आसामचे मुख्यमंत्री बिश्नोई यांनी तिथे त्यांना मंदिरात जाण्यापासून तिथल्या प्रशासनानं मज्जाव केला आणि बॅरिकेड टाकून राहुल गांधींना अडवण्यात आलं.
आज संपूर्ण देशमध्ये फक्त आम्हीच हिंदू, आम्हीच देवभक्त, हा देव आमचाच आणि असं आता राज्यसत्ता अशीच लोकांना फसवून, लोकांना टाळून, लोकांना दूर करून ताब्यात घेतली, लोकांचे फोडून जोडून आपल्या ताब्यात घेऊन राज्यसत्ता केली आणि हा धर्मसुद्धा आमचाच आहे आणि आमच्याच बापाचा आहे आणि आम्ही सांगू तसंच वागाल आणि आम्ही सांगू तोच हिंदू, बाकी सर्वांना मज्जाव, अशा पद्धतीचं राजकारण आणि धर्मकारण हे एक हुकुमशाही पद्धतीनं मोदी सरकार आणि गोदी सरकार हे करत आहे.
आज हमारे राहुल गांधी को जो आसाम के मुख्यमंत्री है, उन्होंने जो उनका रास्ता रोके, उसके लिए आज हम यहाँ नासिक शहर congress की तरफ से उनका धिक्कार करते हैं और जाहिर निषेध करते हैं कि ऐसे आसाम के जो मुख्यमंत्री है, जो मंदिर में जाने के लिए राहुल गांधी को रुकाने की इनकी हिम्मत हो रही, तो इनका हम तय उनका उनको इनका धिक्कार करते हैं। और ये आज का दिन जो राहुल गांधी के लिए जो मंदिर में जाने के लिए रुका रहे थे, उनके लिए आज का दिन हमारे congress वालों के लिए काला दिन है, क्योंकि ये हिंदुस्तान में सभी धर्मों का पालन किया जाता है और ये जो मुख्यमंत्री है, ये मुख्यमंत्री का जाहिर निषेध करते हैं हम congress के तरफ से।
दरम्यान या प्रसंगी राजेंद्र बागुल, स्वप्नील पाटील, हनीफ बशीर, वसंत ठाकूर, जावेद इब्राहिम, फारुख मंसुरी, ज्ञानेश्वर काळे आदी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.